हाय, नमस्कार. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा आणि सुखी जाओ, ईश्वरचरणी प्रार्थना. मला तर कोणत्याही वस्तूमध्ये निंबू पिळल्याशिवाय मज्जाच येत नाही. तर बघा, ठेचा, त्याच्यामध्ये सुद्धा निंबू पिळूनच मी खाते, खूप छान लागतो आणि निंबूमुळे चव छान वाढते. तर बघा, इथं छान मस्त अशा मिरच्या घेतल्या मी हिरव्या गार. आता आहे ना, ताज्या तवान मिरच्या येतात मस्तपैकी असे हिरव्या हिरव्या गार. तर बघूनच असं कच्चेच खायचं मन होतं. तर चला म्हटलं ठेचाच बनवते मी आता छान मस्तपैकी असा. मिरच्या मी आधी बिना तेल टाकायच्या सुक्याच भाजून घेतलेल्या आहे. त्यानंतर मिरच्या भाजून घेतल्यानंतर आणि ठेचा माझा खलबत्ता आहे ना खूप खराब झालेला आहे आणि तो स्टीलचा खलबत्ता घेतला होता मी, तुम्हाला व्हिडिओमध्ये पण दाखवला होता, तो पण खराब निघाला. मग तो रिटर्न करून आलेली मी. तर मला तर स्टीलचाच खलबत्ता आता घ्यायचा आहे. तर हा अल्युमिनियमचा आहे ना खूपच काळा झालेला आहे. तर अशा प्रकारे आपल्या मिरच्या इथं भाजून झालेल्या आहे. मी आता मिरच्या एका प्लेटमध्ये काढून घेते. तर बघा, मी आता ठेचा कशामध्ये करते, त्याआधी मी तर इथं भाकरीच करून घेणार आहे. मी इथं आहे ना बाजरीच्या भाकरी करून घेतलेल्या आहे, 3 ते 4 अशा प्रकारे. बघा, मस्त अशी चंद्रासारखी गोल भाकर बनवलेली आहे मी इथं. आणि बाजरीच्या भाकरी तर खूपच छान येतात अशा गोल मस्तपैकी. तर अशा प्रकारे आधी मी मिरच्या गार होतात तोपर्यंत मी इथं भाकरी करून घेतलेल्या आहे. आणि चला व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही, स्किप न करता, लाईक कमेंटसुद्धा करा. त्याआधी तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि माझ्या गोड ताईंना आहे ना आजच्या दिवस खूप मस्त, खूप छान आणि भरभराटीचा जावो अशी मी स्वामींकडे प्रार्थना करते. तर बघा, अशा प्रकारे भाकरीला पूर्ण जर कधी पाणी लावलं ना, भाकर एकदम भारी फुलते. आता पलटून द्यायची तिला. आणि आज जास्त काही नाही बनवणार मी, फक्त ठेचा.
तर अशा प्रकारे मी भाकरी इथं
आणि भाकरी. करून घेतलेलं आहे. आणि तुम्हाला दाखवणार मी आज किती भाकरी केल्या. आज फक्त भाकरींवरच तडी आहे, कारण आज भाजीला पण काही नव्हतं म्हणून मी तर ठेचाच केलेला आहे आज. तर तुम्ही बघू शकता इथं मी 4 भाकरी करून घेतलेल्या आहे. भाकरी माझ्या इथं झालेला आहे. तर आता चला ठेचा बनवते मी. आणि ठेचा कशामध्ये बनवते बघा, तुम्ही ठेचा कशामध्ये जरी बनवला ना तरीसुद्धा साधा आणि सिंपल मस्तच होतो. त्यासाठी मी आता इथं एक जाडवाली पातेली घेतलेली. तुम्ही ना असं ग्लासमध्ये सुद्धा करू शकता, ग्लासमध्ये पण खूप छान होतो ठेचा. तर अशी जाड पातेली घेतली, त्याच्यामध्ये मिरच्या टाकल्या, लसूण टाकले, कोथिंबीर टाकली आणि मीठ टाकलं. त्यानंतर आपल्याला मुसळीने ठेचून घ्यायचे आहे मस्त. अलगदच ठेचले जातात मस्तपैकी.
तर कोथिंबीरसुद्धा ठेचली जाते. बघा, अशा प्रकारे मी ठेचा मस्त इथं करून घेतलेला आहे. आणि हा ठेचा आहे ना, असा कच्चा जरी खाल्ला ना तरी खूपच छान लागतो. आणि ठेचा जर राहिला ना, माझं तर पुरणपोळीचं जेवण असतं. मला पुरणपोळी नाही राहिली तरीसुद्धा चालतं, पण ठेचा आणि बाजरीची भाकर आमच्या घरात सर्वांना खूपच आवडते. तर ठेचा राहिला म्हणजे भाजी पण बनवायचं ताण राहत नाही. कधी कधी बनवते ठेचा मी, रोज रोज नाही बनवत. एखाद्या वेळेस भाजी नाही राहिली आणि आज खरंच भाजी नव्हती काहीच, भाजी भाजी करून मला खूप ताण पडला होता. मग हे म्हणले की ठेचाच कर. तर मी आता याला तळूनसुद्धा घेणार आहे. बघा, मी तवा ठेवला आहे, कांदे टाकलेले तेल टाकून, आणि आपल्याला इथं अर्धा टमाटासुद्धा टाकायचा. आणि हे कांदे आणि टमाटे पूर्ण लाल होऊ द्यायचे, म्हणजे असं पूर्ण लाल होऊ द्यायचे. त्यानंतर मी इथं शेंगदाण्याची कूट टाकलेली आहे. त्यानंतर आपल्याला ही शेंगदाण्याचे कूट छानच परतून घ्यायची आणि हे कांदे टमाटे पण परत अजून जास्त वेळ परतून घ्यायचे, पूर्णपणे लालसर होईपर्यंत हे कूट पण. त्यानंतर आपल्याला इथं ठेचा टाकायचा आहे. तर चला मी आता इथं ठेचा टाकते. हा ठेचा मी आता इथं टाकून घेतलेला आहे. आणि याला पण छानच असं मस्तपैकी परतवायचं आहे. तुम्ही एकदा तर करून खाऊन बघा, खूप छान लागतो हा ठेचा. तिखट पण लागत नाही. शेंगदाण्याचे कूट आणि टमाट्यामुळे सर्व तिखट याचं तिखटपणा चालला जातो. त्यासाठी थोडी शेंगदाण्याचे कूट आणि टमाटे टाकले मी. आणि लसूण भरपूर टाकायचा, लसूणमुळे पण छान चव येते ठेच्याला. आपल्याला भाजी नाही राहिली ना तरीसुद्धा चालून जातं. ठेचा खूप छान पोट भरतं याच्याने. आणि वरून असा निंबू पिळून घ्यायचा. बघा, निंबू पिळल्याने पण तिखटपणा चालला जातो आणि खूप छान निंबूमुळे तर खूप छान चव येते. निंबू आहे ना, मी साधारण प्रत्येकच गोष्टीमध्ये निंबू मी वापरतच राहते. असं नाही टाकत ना तर वरून तरी टाकून खातेच मी. मला निंबू खूप आवडतो. तर चला, अशा प्रकारे आपला ठेचा इथं पूर्णपणे तयार झालेला आहे. तर बघा, आला का तोंडाला पाणी ठेचा बघून? बघा, मस्त असं कडक कुरकुरीत ठेचा मी इथं ठेचा केलेला आहे मी आणि खूप खायला खूप छान लागतो. तर चला आता भाकरीसोबत आपण ठेचा सर्व करूया.
चला, आता मी भाकर घेतली, त्याच्यामध्ये ठेचा टाकायचा आहे आपल्याला. आणि हा ठेचा कितीही खाल्ला ना तरी तिखट लागत नाही, अजिबात तिखट लागत नाही. तरीसुद्धा वरून निंबू पिळते मी. आमचा स्नो बघा कसा कोकाते. आणि सोबत तर कांदा, असं कांदा आहे ना फोडून खायची खूप मजा वेगळीच असते. कापून तर आपण खातोच, पण असं फोडून खाल्ल्याने कांद्याची चवच वेगळी असते. आम्ही ना आधी शेतात जायचो ना, असं फोडूनच कांदा खायचो आणि सोबत लोणचं. शेतातलं रान जेवणच मी घरी तयार केलेलं आहे आज. बघा, शेतात जायचो आणि आम्ही असंच घेऊन जायचो आणि कांदा असंच फोडून खायचो, खूप मज्जा यायची. आणि काम करून करून पूर्ण थकून गेलेलो असतो ना, तर खायला अजूनच जास्त रुचकर चव यायची. तर चला, आता सर्व करूया ठेचा आणि भाकरी. एकच नंबर. खूपच छान आणि एकच नंबर. चला तर मग, ठेचा भाकर तुम्हाला आवडलं का सांगा मला कमेंट करून. तर आता म्हटलं इथं राकेशसाठी 2 अंडे वाफलेले आहेत. तो म्हणे मला अंडे खायचे आहेत, मग त्याच्यासाठी 2 अंडे वाफले. आता ते सोलून देते त्याला, साल काढून, वरची साल काढून त्याला देते. हे बघा, हे असे अंडे मी इथे सोलून घेतलेले. घरात कसं असतं ना, काही ना काही दिवसभर काही ना काही रुटीन चालूच असते. हे अंडे मी त्याला आता सोलून दिलेले आहे. आणि भांडे तर मी लगेचच्या लगेच डगमध्ये गोळा करते, कारण की इथं किचनवर खूप पसारा होऊन जातो. त्यासाठी मी डगमध्ये सर्व काही भांडे गोळा करते. तर यांच्याशी गप्पा मारते मी, हे काहीतरी सांगताय मला.
आता मला बनवायचा आहे इथं गुळाचा पाक. हे बघा, हे गुळाचं पाणी, गुळाचा पाक बनवायचा आहे. चला, आता थंडी खूप पडते ना, म्हणून थोडा गुळाचा पाक बनवायचा आहे मला. चला, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा.